नमस्कार, मी आज वाशी तालुक्यातील इसरूप येथे तळ्यापाशी उभा आहे. आज या तळ्याला बघा खूप पाणी आलेलं आहे. ही इसरूप असं गाव आहे की एक संताची भूमी म्हणून पण याला बघितलं जातं. या ठिकाणी बोरी, इसरूप आणि खानापूर या तीन ठिकाणाची ग्रामपंचायत आहे. पावसाळ्यात या तळ्याला खूप पाणी येतं. या तळ्याचं पाणी प्रत्येक ठिकाणी इथं पूर्ण हे प्रसिद्ध आहे त्यासाठीच, कारण या ठिकाणी मोठं छान तलाव केलेला आहे. त्या पाण्याचा सगळा स्रोत आज या खानापूरसाठी वापरला जातो. इथे शेती बघू शकता, इथे शेतीसुद्धा भरपूर पिकलेली आहे, त्यामुळे ऊस वगैरे लागवड भरपूर झालेली आहे. फक्त याच कारणामुळं इथं खानापूर एक देवस्थान पण इथं प्रसिद्ध आहे, महादेवाचं मंदिर. त्या मंदिराला भरपूर लोक भेट द्यायला येतात. इतकं उत्तम मंदिर आहे. आपल्याला त्या मंदिराकडेही जायचं आहे, ते मंदिरही बघायचं आहे आपल्याला. तिथं गेल्यावर कळेल की मंदिर कसं एक ते त्याची प्रकृती कशी बनलेलं आहे मंदिर, हे सुद्धा आपल्याला दिसेल तिथे गेल्यावर. त्यामुळं चला आपण जाऊ मंदिरात थेट दर्शन घेण्यासाठी.
आणि
हा पाहू शकता आपण इसरूपकडून खानापूरकडे चाललो आहे. त्या ठिकाणी बघा धबधबा देखील, पाण्याचा प्रवाह बघा धबधब्याचा कसा आला. तर भरपूर असं पाहण्यासाठी आहे वाशीमध्ये. तरी हे बघा, हे आमचे सहकारी महेश राऊत हे पण या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी येथे आलेले आहेत, आमच्यासोबत आलेले आहेत. त्यामुळं त्यांना आनंद वाटलेला आहे वातावरण बघून. हे बघा, आपण आता या ठिकाणी आलो डोंगरापाशी. तर त्या येथे चैत्र महिन्यामध्ये या ठिकाणी यात्रा होते खानापूरला. तर या खानापूरचं हे या या ठिकाणाहून या डोंगरावरून कावड एक प्रकार असतो, ती कावड या ठिकाणाहून या डोंगरातून वर नेली जाते. यात भरपूर भाविक भक्त सगळे आपापले कावड घेऊन या डोंगरातूनच या मंदिराच्या जवळ एक डोंगर आहे, त्या डोंगरातून वर नेतात, कावड वर नेली जाते. हे खानापूरचं एक महत्त्वाचं ठिकाण आहे. यात यात्रा भरली जाते, या ठिकाणी यात्रा भरते. अख्खा हे पूर्ण ठिकाण यात्राने पूर्ण भरलेला असतो. तुम्ही चैत्र महिन्यात कधी आला तर आवर्जून भेट द्या. यात्रा येथेच पूर्ण संपन्न झाली जाते. इथे भरपूर भाविक भक्त पूर्ण वाशी तालुक्यातून, अख्ख्या वाशीच्या पण बाहेरून भरपूर जे पुणे मुंबईला राहतात लोक, ते सुद्धा देखील इथे या. हे बघा पाणी, पाण्याचा प्रवाह बघा, पूर्ण धबधब्याचं स्वरूप पाण्याला आलेलं आहे. हे पाणी इथून हे पूर्ण पलीकडे एक मोठा डॅम बांधलेला आहे, त्या ठिकाणी हे पाणी सर्व जाते.
हे पहा, महादेवाचं मंदिर. हे पाहू शकता प्राचीन मंदिर. त्याच्या मूर्त्या देखील बघा. महादेव पिंड व दगडात कोरलेल्या मूर्त्या देखील अतिउत्तम. सर्व मनमोहक मूर्त्या बनवलेल्या आहेत. त्यामुळंच या मंदिराला खूप मोठा वारसा लाभलेला आहे. याला कुलूप लावलं असल्यामुळं आपल्याला काय मध्ये जाता येत नाही, पण महादेवाची पिंड पाहू शकता तुम्ही. हे बघा, जुन्या पद्धतीनं रेखाटलेलं पूर्ण मंदिर. खूप अशा जुन्या कलाकृती याच्यावर उमटवलेल्या आहेत. आत्ताचे बांधकाम व जुन्या परंपरेनुसार बांधलेले बांधकाम हे मंदिराची एक कला आणि कौशल्य असतं. हे कुठल्याही गोष्टीला मजबूतपणे उभा करण्यासाठी व इतिहासकालीन गोष्टी टिकवून ठेवण्यासाठी अशा मंदिराची रचना केली जाते. तर आपण वाशीपासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या खानापूर येथील मंदिराला आपण भेट दिली. या ठिकाणी येऊन आम्हाला एक जुन्या परंपरेचा वारसा लाभल्यासारखं, योग्य वातावरण निर्माण झाल्यासारखं वाटलं. आज इथं एवढी शांतता वाटली आणि आज या ठिकाणी एवढं उत्तम वातावरण असून आम्ही आवर्जून या ठिकाणी आलो, हे आम्हाला एक सहानुभूती देण्यासारखी गोष्ट लागली. त्यामुळे अशा ठिकाणी आवर्जून भेट देणं, आपल्या जुन्या कला, जुने वारसा स्थळ बघणं गरजेचं असतं. त्यामुळं प्रत्येक गोष्ट आनंदाची असते. वेळ भेटला की नक्की अशा ठिकाणी भेट द्या. धन्यवाद.